ठाण्यातून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र आहे. या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. ठाण्यातून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. ठाणे मुलुंड आनंदनगर जकातनाका टोलनाक्याजवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. तर वाहन चालकांना या मार्गावरून वाहन काढताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर मुंबई ठाणे उपनगरात आज मुसळधार पाऊस बरसतोय आणि याच पार्श्वभूमीवर रेल्वे सेवेवर देखील या पावसाचा परिणाम झालाय. तर दुसरीकडे ठाण्यातून मुंबईकडे जाणाऱ्या महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या संपूर्ण महामार्ग आज वाहतूक कोंडीने गच्च भरल्याचं चित्र सध्या दिसून येतंय. वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. तर या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना नाहक त्रास हा सहन करावा लागतोय. ठाण्यातून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. खरं तर पावसाचे दिवस आहे आणि त्यामुळे आता मुंबईतील या वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, या मार्गावरती ठाण्याकडून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावरती मोठी वाहतूक कोंडी झाली आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, नेहमीच या पूर्व द्रुतगती मार्ग जो आहे, जो ठाण्याकडून मुंबईकडे जाणारा आहे, यावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती होताना पाहायला मिळते. या ठिकाणी टोल नाका आहे आणि या टोल नाक्यामधून पुढे जात असताना या जे फोर व्हीलर्स आहेत त्यांना त्रास होतो आणि याचमुळे ही वाहतूक कोंडी जी आहे ती लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. साधारण जे चाकरमान्यांचा जो काही वेळ आहे, पिकअप आवर आहे, यावेळेस ही वाहतूक कोंडी जी आहे ती नेहमी दिसून येते. त्यामुळे आता वाहतूक प्रशासन याच्यावर काय तोडगा काढतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
निश्चित. धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे ठाण्यातून मुंबईकडे जाणाऱ्या महामार्गावर ही वाहतूक कोंडी झालेली आहे. पाऊस बरसला आणि या पार्श्वभूमीवर आता वाहन चालकांना हा त्रास सहन करावा लागतोय.